शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी खेड कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहात खेड, आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांशी 1 to 1 संवाद साधला. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी दिलखुलास बातचीत केली. याप्रसंगी युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश महिला उपाध्यक्षा राजमाला बुट्टे पाटील, पुणे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिरूर लोकसभा कार्याध्यक्ष देवदत्त निकम, खेड तालुकाध्यक्ष हिरामण अण्णा सातकर पाटील, युवा नेते सुधीर मुंगसे, प्रवक्ता ॲडव्होकेट बाळासाहेब लिंभोरे पाटील, युवक तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल झरेकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट देविदास शिंदे पाटील, सोशल मीडिया अध्यक्ष हरिप्रसाद खळदकर यांच्यासह उत्तर पुणे जिल्ह्यातील पक्ष पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
चालू आहे, विचार चालू आहे.
काय नाव एखादं काही?
अजून नाही, पण
आवाज, आवाज, दरवाजे.
शिरूरमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आपण गेलो होतो. मध्यंतरी अजितदादा पवार साहेबांनी अमोल कोल्हे साहेबांना पाडणार आहे असं जाहीर स्पष्ट अतिशय भाषेत बोलले होते. त्या संदर्भात आपण त्यावेळी त्यांना पाठिंबा बसून आम्ही सुद्धा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू असं बोलला होता. पण आता त्या संदर्भात काय व्यूहरचना किंवा काय स्ट्रॅटेजी काय ठरली?
ते आता आलो ना मी.
हा, पण आम्हाला सांगा, आम्हाला आज प्रवेश नव्हता ना.
नाही, आता सगळे कार्यकर्ते उत्साहाने काम करतायत आणि सगळ्यांना बूथ कमिट्यांपर्यंत काम करायची इच्छा दिसते.
हां.
त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांनी 2-2, 3-3 मिनटं बरेच लोक बोलली, मला वाटतं 15-20 लोक बोलले. हो, त्यांनी मतं व्यक्त केली. त्यामुळे मला वाटतं की चांगली गती मिळेल.
दिलीप मोहितेंच्या विरोधात सक्षम आपल्याकडं तगडा उमेदवार आहे असं आपल्याला वाटतं?
काय आहे की आता विधानसभा अजून 8-10 महिन्यावर आहे, त्यामुळे त्याची आज आम्ही काही विचार एवढा गांभीर्याने केला नाही. आमचं लक्ष केंद्रित आहे ते लोकसभेवर आहे. त्यामुळे निघतात, हळूहळू मार्ग दिसतात.
आमदार अपात्रते संदर्भात पण निर्णय येण्याची शक्यता आहे किंवा येऊ घातलेला आहे, तर त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं आता या निवडणूक आयोगाच्या निकालाबद्दल?
निवडणूक आयोगाचा निकाल हा चुकीचा आहे, त्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात जातोय. आणि आमदार अपात्रतेबद्दल विधानसभेचे अध्यक्ष निर्णय देणार आहेत. सगळे आमची बाजू मांडली आहे, विरोधी बाजू मांडण्यात आली आहे, लवकर निर्णय देतील अशी अपेक्षा आहे.
काय असू शकतो काय आपला अंदाज?
कसं सांगणार आपण? विधानसभेचे अध्यक्ष निर्णय देणार आहेत, त्यांना गृहीत धरून बोलणं योग्य नाही. तो निर्णय येईल त्यानंतर त्याच्यावर भाष्य होईल.
काही?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.